माझा ना म्हणजे फनी वाटेल, पण मला झुरळ, पाल आणि उंदीर हे दिसलं की माझी फार पळापळ होते.
अरे बापरे! हं.
ओके, ते मी बघितलंय काही जे माझे मित्र आहेत गावाकडचे, त्यांना काहीच वाटत नाही.
हं.
मग ते झुरळ असो, पाल बिल हाताने पकडतात, उंदराच्या मागे जाऊन उंदराला वगैरे.
हं.
मला ते कधीच जमलं नाही आहे.
<laughs>
<laughs> मला एवढी भीती वाटते त्या गोष्टींची. बाकी तुम्ही मला काही सांगा करायला, I will probably do it.
हं. हं.
किंवा एक गोष्ट जी मला लहानपणी आणि अजूनही मला शक्य नाही आहे करणं, ते मी जेव्हा गावी जायचो ह्यांच्या, तेव्हा कणकवलीला एस्पेशली मी बघायचो माझा मित्र आणि त्याची भावंड वगैरे दनादन विहिरीत उड्या मारायचे.
हं. ओह!
आणि मी त्या विहिरीत बघितल्यावरच मला असं व्हायचं नको.
हं.
ते म्हणायचे, ये ना, ये ना, काय घाबरतो, त्या पायऱ्यांवर नाही ये, खाली हळूहळू ये बा पाण्यात ये.
<laughs>
म्हटलं नाही बॉस, मी नाही येणार. आणि हे लोक उड्या मारायचे डायरेक्ट वरनं. मला असं वाटायचं बॉस कसं करता तुम्ही, सो मला त्या गोष्टी आहेत ना, त्याचा थोडीशी अजूनही मनामध्ये भीती आहे.
हं. राइट. हं.
आणि now I think it's too late.
<chuckles>